गजानन गणपती की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. पायामध्ये पैंजण रुन झुनती, पायामध्ये पैंजण रुन झुनती, कानामध्ये कुंडल लख लखती, कानामध्ये कुंडल लख लखती, मूषक वाहनी बैसावे, मूषक वाहनी बैसावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे दुर्गे सरस्वती, यावे दुर्गे सरस्वती, भजनालाही द्यावी मती, भजनालाही द्यावी मती. जगज्जननी अंबे यावे, जगज्जननी अंबे यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे श्री विष्णू भगवान, यावे श्री विष्णू भगवान, लक्ष्मी सहित गरुड वाहन, लक्ष्मी सहित गरुड वाहन, ब्रह्मादिक देव यावे, ब्रह्मादिक देव यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे मारुती बल भीमा, यावे मारुती बल भीमा, शिकवा भक्तीचा महिमा, शिकवा भक्तीचा महिमा. अज्ञान बालक शिकवावे, अज्ञान बालक शिकवावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे.
यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे दत्ता अवधूता, यावे दत्ता अवधूता, शांती द्यावी मम चित्ता, शांती द्यावी मम चित्ता, बोधामृत मज पाजावे, बोधामृत मज पाजावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. यावे गजवदना यावे, यावे गजवदना यावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे, भजनी माझ्या रंगावे. गजानन गणपती की जय. नमस्कार मैत्रिणींनो.
बंद करू.
तुमची सारी होळी.
पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. भजनी विठ्ठलाच्या होऊन दंग, भजनी विठ्ठलाच्या होऊन दंग, मातीत तुडविले बाळ, धन्य म्हणतात गोरा कुंभार, गोरा कुंभार, धन्य संतात गोरा कुंभार, गोरा कुंभार. भजनी विठ्ठलाच्या होऊन दंग, भजनी विठ्ठलाच्या होऊन दंग, मातीत तुडविले बाळ, धन्य संतात गोरा कुंभार, गोरा कुंभार, धन्य संतात गोरा कुंभार, गोरा कुंभार. बाळाची आई पाण्याशी गेली, बाळाची आई पाण्याशी गेली, पाणी घेऊनी घराशी आली, पाणी घेऊनी घराशी आली, चिखल झाला लाल तुडवी, चिखल झाला ही लाल लाल तुडविले बाळ.
हम्म.
नाही ना, जमलं नाही.
ये.
गेलं गेलं.